दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दागिने ठेवून फसवणूक करणारा रोहित ज्वेलर्सचा मालक अखेर गजाआड झालाय. ज्ञानेश माळवे याला पंचवटी पोलिसांनी अटक केली असून लाखो रुपयांचा गंडा उघडकीस आलाय. पेठ रोड RTO परिसरातील अश्वमेघ नगर येथे रोहित ज्वेलर्स या नावाने दुकान चालवणाऱ्या ज्ञानेश्वर माळवे याने नागरिकांकडून दागिने गहाण घेतले, त्यावर पैसे दिले, पण मुद्दल आणि व्याजासह परतफेड करूनही नागरिकांना दागिने परत केले गेले नाहीत. दागिने बँकेच्या सेफमध्ये आहेत, 2 दिवसांनी या अशा सबबी देत माळवेने वेळ मारून नेली आणि शेवटी दुकान बंद करून गायब झाला. 5 ऑगस्टच्या रात्री 11 वाजता संतप्त नागरिकांनी थेट पंचवटी police ठाण्यात धाव घेतली. फसवणुकीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे शोध मोहीम राबवून ज्ञानेश्वर माळवे याला अटक केली आहे. मी दागिने गहाण ठेवले होते, मुद्दल परत केली, व्याजही दिलं, पण माझे दागिने परत मिळाले नाहीत. तो दुकान बंद करून निघून गेला. आमचं मोठं नुकसान झालं असल्याचं फसवणूक झालेल्या वृद्ध महिला यांनी यावेळी सांगितले.
हे बघ, आम्ही थोडंसं नडलो होतो म्हणून त्यांनी 25,000वर मी पोत गहाण ठेवली. हां, 25,000वर गहाण ठेवल्यानंतर मग आमच्याकडे ती पैसे आले BC लावल्यानंतर. माझी सुने धुणे भांड्याचे कामं करते, माझा मुलगा मार्केटमध्ये कामाला आहे. आम्ही पैसे जमा करून त्याचे 30,000 व्याजासह पैसे दिलेले. तो म्हणे तो देतो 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 म्हणणार, मागून काय म्हणे मावशी मला सांभाळून घ्या, मला जरा सहकार्य करा. मग आम्ही दोन वर्ष झाले, 3 वर्ष झाले तरी आम्ही सहकार्य करतो, तरी तो म्हणे काय सोडून नाही देऊ राहिला आमचे दागिने. आमचे दागिने काय सोडूनच नाही दिलेले. मग त्याच्यानंतर आता त्यांनी सगळ्या लोकांचे दागिने बुडवू राहिला म्हणून आम्ही एक कंप्लेंटही केल्या, त्याची काही पहिली दखल घेतली नाही. आता आम्ही डायरेक्ट आता police स्टेशनमध्ये आम्ही आता कंप्लेंट 25 काय ते police स्टेशनला कंप्लेंट करू राहिलो.
या प्रकरणाचा तपास police उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अश्वमेघनगर, कर्णनगर, विठाईनगर भागातील अनेक लोक माळवेच्या दुकानाशी व्यवहार करत होते. काही नागरिकांनी पूर्वीच पोलिसांकडे निवेदनही दिलं होतं, पण आता मोठ्या प्रमाणात फसवणुकीचे धागेदोरे समोर येत आहेत. आम्ही आरोपीला अटक केली आहे. या प्रकरणात इतरही लोकांची फसवणूक झाली असल्यास त्यांनी थेट पंचवटी police ठाण्यात संपर्क साधावा. आम्ही संपूर्ण चौकशी करून योग्य ती कारवाई करणार असल्याचं आश्वासन police उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांनी यावेळी दिलंय.
काल दिनांक 5/8/2025 रोजी पंचवटी police स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 379/2025, भारतीय न्याय संहिता कलम 318(4), 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये आरोपीचे नाव आहे ज्ञानेश्वर सुधाकर माळवे, राहणार कौशल्य मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, पेठ रोड, Nashik. यांचे रोहित ज्वेलर्सच्या नावाने RTO ऑफिसच्या जवळ दुकान होते ज्वेलर्सचे, जे तक्रारदार फिर्यादी यांच्याकडून 2022, 23, 24च्या दरम्यान सोन्याचे दागिने गहाण स्वरूपात स्वीकारले. सदर दागिने स्वीकारल्यानंतर काही रक्कम तक्रारदारांना गरजेची होती, त्यांना दिली. त्यानंतर तक्रारदार ते गहाण ठेवलेले सोने सोडवण्यासाठी त्यांच्याकडे गेले असता जो आरोपी आहे माळवे, त्यांनी ते दागिने परत देण्यास नकार देऊ लागला, उडवडीचे उत्तर देऊ लागला. साधारण हा प्रकार 2 ते 3 वर्ष चालला. मग तक्रारदार फिर्यादी यांच्या लक्षात आलं की काहीतरी फसवणुकीचा प्रकार दिसतोय. मग यातील तक्रारदार पंचवटी police स्टेशन या ठिकाणी आले. त्यांनी मुद्देमाल जो सोन्याचे दागिने होते, तारण पावत्या होत्या, हे आम्हाला दाखवल्या. त्यानंतर माननीय वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील सर यांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर वरीलप्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकंदरीत 18 तोळेच्या आसपास जे सोन्याचे दागिने आहेत ते गहाण स्वरूपात स्वीकारलेले आहेत. आरोपीला आम्ही विचारपूस केली, परंतु मुद्देमालाबाबत विचारपूस केल्यानंतर तो समाधानकारक उत्तर देत नव्हता. त्यामुळे त्याला आजच्या तारखेला त्याला अटक करण्यात आलेली आहे. पहाटेच्या दरम्यान त्याला आज police कस्टडीसाठी आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करत आहे.
ज्ञानेश्वर माळवेचा धंदा बंद झाला असला तरी अनेकांचे संसार ढवळून निघालेत. ही घटना नागरिकांसाठी एक मोठा धडा ठरते. विश्वासाने केलेल्या व्यवहारामध्ये पुरावा आणि सतर्कता किती आवश्यक आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. करण सिंग पावरी, दक्ष न्यूज, Nashik.